Ten seconds to twenty four hour.
Thank you.
चालू झालं. एक जण आलाय live. Raja Rani and family, hi.
नमस्कार ताई, कशा आहात?
मस्त, आम्ही पण मस्त आहे. तुमचं छाया किचनचं चॅनल मोनेटाईज झालं. हॅपी मकर संक्रांती.
भाऊ आणि वहिनी, तुम्हाला सुद्धा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
आमचा व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का? काय काही चेंजेस करायचे सांगा मंडळी. सतरा जण लाईव्ह आहेत सध्या.
हो हो भाऊ, माझं छाया किचन झालं. हो, तुम्ही आज आ- आजची जी भोगीची भाजीची रेसिपी टाकली ती सुद्धा आम्ही बघितली.
सर्वांनी जाऊन छाया किचनचं चॅनेल बघा, खूप भारी भारी रेसिपी असतात
आणि मेन म्हणजे पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी करतात त्या, नवीन सुद्धा असतात, मुलांना आवडणाऱ्या.
आणि नवीन नवीन पण असतात हा. क्षितिज घरात हाय, काय करतात? लाईव्ह आलोय भाऊ. क्षितिजा, क्षितिजा आहे वाटतं. ओके क्षितिजा ताई, आम्ही लाईव्ह आलोय आता, सध्या काही करत नाही.
तो हा म्हणून बोलतोय की जेवढं दिसतंय ना वरती ते करायचं नाही, थोडं खाली.
मराठी ब्लॉग स्वाती, नमस्कार ताई आणि दादा, व्हिडिओ छान दिसतो. थोडं खाली घेऊ का? एक मिनिट, थोडस खालती घेतो म्हणजे जरा तुम्हाला आम्ही व्यवस्थित दिसू अजून. आता ओके का?
मराठी ब्लॉग साठी नमस्कार ताई.
समाधान सर्वदे मकर संक्रांतीच्या. हो दादा, तुम्हाला सुद्धा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
कुठे राहता तुम्ही?
आम्ही मुंबईला राहतो. दोघे पण खूप भारी आहात, तुमचे व्हिडिओ खूप भारी आहेत. माझी बहीण आहे ना, ती खूप भारी आहे, त्याच्यामुळे मी भारी आहे.
Thank you. <laughs>
Neetu Padwal,
तुलसी जोडी तुमची जोडी चांगली आहे. Thank you thank you.
thank you Neetu madam, thank you. बऱ्याच दिवसांनी संधी मिळाली लाईव्ह यायची. म्हणलं आज मकर संक्रांत आहे,
उद्या उद्या आज भोगी.
उद्या आज भोगी आहे, म्हणलं लाईव्ह येऊ. सतीश कांबळे,
कांबळे हाय, नमस्कार.
राजेश पवार, राजेश पवार तुमच्या कमेंट आहेत ना एकदम भारी असतात.
हो हो.
आम्हाला आम्हाला खूप मोटिवेट करता तुम्ही राजेशजी.
<laughs> आम्ही तुमचे व्हिडिओ सुद्धा बघतो. हा
आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो आणि छान असतात व्हिडिओ, खूप छान असतात.
हा.
नमस्कार, तुमचे व्हिडिओ आम्ही नेहमीच पाहतो, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
सतीश कांबळे,
धन्यवाद. ननंद भावजे व्हिडिओचा पण चॅनेल तुम्ही बघा नक्की, खूप चांगले ऍक्टिंग करतात दोघे पण.
जेवण झालं का? नाही नाही, जेवायचंय.
जेवायचंय, कंटिन्यू नॉक होतंय, जायला लागतं तिकडे बाहेर. आम्ही बेडरूम मध्ये बसलोय आमच्या. Cute girl, hello cute girl. Rajeshji तुमची ऍक्टिंग खरोखर छान आहे, आम्हाला आवडते तुमची ऍक्टिंग.
आणि खरंच वन मॅन शो आहे.
<laughs>
खूप पटापट मेसेज होत आहेत वरती.
माझे नेम पार्थ आहे, मला पार्थ प्रथमेश. कंटिन्यू मेसेज येतात पटापट,
हॅलो, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. पहिल्यांदा नाही नाही, सेकंड टाइम आलेलो आहोत आम्ही, पण भरपूर दिवसानंतर आलो आहोत.
कंटिन्यू मेसेज पडतायत, तर
कोणाचे मेसेज जर स्किप होत असेल तर खरंच सॉरी.
स्किप होत असेल तर खरंच सॉरी.
मेसेज खूप पटापट जात आहेत.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
Happy Makar Sankranti cute girl. Sevak Tapse, hello sir.
हाय, मी आदेश. नमस्कार.
जय श्रीराम.
विनय कुमार, राम राम बाई, राम राम.
Ram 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 Ram. Happy Makar Sankranti Sarita Mane madam, happy Makar Sankranti.
Shekhar Shekhar Patil, Jai Shivaji.
Jai Shivray.
खूप पटापट मेसेज वरती जात आहे.
तर काही लोकांचे मेसेज स्किप होत आहेत, तर खरंच सॉरी. जय भीम, जय भीम, जय भीम, जय शिवराय, जय जिजाऊ.
जय भीम, जय भीम. दादा वहिनी कसं आहेत? आम्ही खरंच खूप छान आहोत.
आमचे घर आम्ही एक ब्लॉग करू, त्यासाठी आम्ही आमचे घर दाखवू तुम्हाला. आम्हाला बघितलं ना तुम्ही, घर बघायचंय का आता? <laughs>
<laughs>
खूप पटापट कंटिन्युअस मेसेज पडतायत, कळत नाही कोणाचे काय मेसेज आहे.
कंटिन्यू मेसेज आहेत.
तुमची जोडी छान आहे, thank you.
तुमची जोडी छान आहे, Thank you.
Jai Shriram, Jai Bhim, Jai Bhagwan.
हा हा अं, राजेश दादा, तुमची खरंच वन मॅन शो असतो. संजय पाटील, हॅपी मकर संक्रांती दादा.
Love you, love you too. Happy Makar Sankranti. थोडस पुढे घेऊ का? मेसेज एवढे पटापट पडतायत, वाचता येत नाही, थोडस पुढे घेतो. Allah is best. Hello hello.
Bihar from Jai Shriram, Jai Shriram.
Jai Shriram, Jai Shriram.
तिकडे तर खूप गडबड चालली असेल आता.
हा बायको नसते राजेशजी तुमच्या व्हिडिओमध्ये. जय श्रीराम. बावीस तारखेला खूप मोठी दिवाळी आहे आपल्या भारतामध्ये.
बावीस जानेवारीला. हो.
आपलं राम मंदिर उभा राहतंय, त्यासाठी सर्वांना शुभेच्छा.
तुम्ही कुठले आहात?
आम्ही मुंबईचे आहे.
मुंबईचे आहोत आम्ही.
What is your name? माझं नाव आहे गोकुळ, हिचं नाव आहे मानसी. काही वाकू नका अहो, तुमचे मेसेज एवढे पटापट,
<laughs> ऍक्च्युली दिसायचा पण प्रॉब्लेम होतोय.
तुमचे मेसेज असे पडतायत ना, हा ते दिसत नाहीत मेसेज. दत्तात्रय हॅपी मकर संक्रांती. तू वाकू नकोस, तू सरळ बस, मी वाकून बघतो.
<laughs>
जेवण नाही झालं.
जेवण बनवून झालंय, जेवायचं बाकी आहे.
आ, काही लोक गेट आउट पण म्हणतायत, चालेल चालेल आम्ही लवकरच आलो.
<laughs>
<laughs> आमचं लग्न कोणीतरी विचारलंय, कार्तिका. आमचं लग्न होऊन अं, पंधरा वर्ष झाले जवळपास. आज भाजी केलेली आहे, विशालने कदाचित मेसेज केलेला आहे. कंटिन्यू मेसेज पडतात, कळत नाही. आज भाजी आहे भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी पण आहे, चपात्या पण आहे, डाळ भात पण आहे. भोगीची भाजी अहमबाई, भोगीची भाजी. प्रतिमा माळी,
जर खरंच मेसेज स्किप होत असेल, तुमच्या काही प्रश्नांची उत्तर मिळत नसेल तर सॉरी हा.
कंटिन्यू मेसेज पडतायत, कळत नाही कोणाचा काय मेसेज आहे.
खूप पटापट मेसेज हे होत आहेत.
कंटिन्युअस मेसेज पडतायत, डबल डबल विचारले तरी चालतील. आरपी शॉर्ट व्हिडिओ, हा या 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 जेवायला या. आम्ही युट्यूब सुरू केलं आहे अठ्ठावीस जून, अठ्ठावीस जूनला, म्हणजे सहा ते सात महिने झाले जवळपास.
आम्हाला पण ना.
सहा महिने कंप्लीट झाले, आता सात महिने कंप्लीट होतील. एक्झॅक्ट लोकेशन आम्ही राहतो मुंबईमध्ये, सबर्बन मुंबईमध्ये. तुमचे नाव तुमचे नाव देखील मानसी आहे. हो हो, हिचं नाव मानसी आहे.
<laughs>
हॅलो योगेश
राम राम दादा.
थरकडे, पांडुरंग हरत, आम्ही छान आहोत, तुम्ही कसे आहात दादा? विनिता शिगवण, माझं नाव देखील मानसी आहे. विनिताजी, अरे वा, अकाउंटला विनिता नाव ठेवलेलं आहे तुमचं. Pandurang Harat, how are you? आम्ही छान आहोत, तुम्ही कसे आहात पांडुरंग दादा? आमचा आवाज क्लिअर येतोय ना तुम्हाला?
आजचा दिवस तर बायकांसाठी खूप गडबडीचा आहे. आजचा, उद्याचा,
दोन दिवस खूप गडबडीचे असतात ते.
परवा दिवशी पण किंक्रांत.
तुमचं चॅनेल असेल तर नक्की तुमच्या चॅनेलचं नाव सांगा, तुमच्या चॅनलला आम्ही नक्की जाऊन व्हिजिट करू. खालचे मेसेज काही लोकांचे आहेत. राम राम, हाय वहिनी, कशा आहात? हॅपी संक्रांती. सुभाष मोरे, सुभाष मोरेंनी वहिनींना विचारलंय, दादाला नाही विचारलंय.
<laughs> मी छान.
सांग वहिनी,
वहिनी चांगली असली की दादा पण चांगलाच असणार ना. <laughs> वहिनी खुश तर दादा खुश.
अजून काय प्रश्न आहेत का कोणाचे? पाणीपुरी बनवली आहे
अरे वा, आज आमचे उपवास आहेत.
जोशी. समृद्धी, समृद्धी, समृद्धी पाणीपुरी, अरे वा.
पाणीपुरी. अजून वरती गेलेले मेसेज थोडे नीचे बघा.
वरती मेसेज आहेत अजून.
नाही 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 खालती गेलेले, म्हणजे वरती गेलेले.
अथर्व ब्लॉग तुमचे, हा हा तुमच्या तुमचे पण आता व्हिडिओ चालू झालेत, बघितले आम्ही.
अथर्व ब्लॉग.
अथर्व ब्लॉग.
पांडुरंगजी, तुम्ही कसे आहात ते सांगा आम्हाला.
काही नेटवर्कचा प्रॉब्लेम झालाय का?
थोडस स्लो वाटतंय, मेसेज पडत नाहीत.
का सगळे जेवायला गेले एक साथ?
बरेच लोक आम्हाला विचारतात तुमचं लग्न कधी झालंय, त्याच्यानंतर तुम्ही कुठे राहता, तुम्ही काय काम करता. तर मी इन्शुरन्स कन्सल्टंट आहे आणि ही टीचर आहे. आणि आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त आम्ही सकाळी काढतो आणि नंतर मग ते पोस्ट करतो युट्यूब चॅनलवरती, शॉर्ट्स व्हिडिओ पण. थोडासा नेटवर्कचा इश्यू वाटतोय.
नेटवर्क प्रॉब्लेम वाटतोय काहीतरी. तुम्हाला आम्ही दिसतोय का बरोबर? आज ऍक्च्युली दिवसभरच थोडा नेटवर्कचा इश्यू होता.
एकशे पंचावन्न लोक सध्या लाईव्ह आहेत.
करा करा पटापट कमेंट करा
कोणी कोणी आमचं चॅनल सबस्क्राईब नाही केलेलं आहे त्यांनी पण कमेंट करा.
<laughs> आणि सबस्क्राईब पण करा.
इथे नॉनव्हेज खाणारे किती जण आहेत? आज तर नसेल खाल्लं.
काही प्रॉब्लेम झाला का?
बहुतेक काहीतरी इश्यू आहे नेटवर्कचा,
काहीतरी इश्यू आहे नेटवर्कचा.
नेटवर्कचा काहीतरी इश्यू आहे बहुतेक.
सगळे एकदम शांत झाले.
काहीतरी नेटवर्कचा इश्यू आहे बहुतेक. तुम्ही मेसेज टाकत असाल ते मेसेज इथे येत नाहीत.
येत नाहीयेत. हो, आम्ही पण तुम्हाला नीट दिसतोय की नाही काही कळत नाहीये.
तुमच्यापैकी कोणाचं चॅनेल असेल तर इकडे मेन्शन करा. कोणी शॉर्ट्स व्हिडिओ बनवत असतील, कोणी ब्लॉग बनवत असतील तर इथे मेन्शन करा. आम्ही आव्हान करू लोकांना तुमचे व्हिडिओ बघण्यासाठी. एकमेकांना सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे. इथे आम्हाला नेटवर्कचा प्रॉब्लेम दिसतोय कदाचित.
हा,
तुम्ही मेसेज करत असाल पण इथे मेसेज येत नाहीयेत.
मेसेज येत नाहीयेत
काहीतरी प्रॉब्लेम आहे नेटवर्कचा.
ऍक्च्युली. नाही, प्रॉब्लेमच आहे.
नेटवर्क आहे, नेटवर्कचा काहीतरी प्रॉब्लेम आहे. माझ्या दुसऱ्या फोनमध्ये मी इथे जाऊन चेक केलं तर तुमचे मेसेज माझ्या दुसऱ्या फोनमध्ये दिसत आहेत.
कट करून परत लाईव्ह जायचं का?
कट करून परत येऊ का लाईव्ह? चालेल का तुम्हाला?
आता तुम्ही उत्तर दिलेलं सुद्धा आम्हाला हे व्हायचं नाही, कळणार नाही.
कळणार नाही. स्वाती मोरेंचा मेसेज आहे, काका काकी मस्त करता तुम्ही पण. शिल्पा मोरे ब्लॉग, ताई मला ओळखलं का? शिल्पा मोरे कोण? शिल्पा मोरे,
तुमचे मेसेज असतात आम्हाला.
शिल्पा मोरेंचे मेसेज असतात का?
हा, असतात असतात.
अश्विनी, हे वायफाय बंद झालाय का?
आता ऑनलाईन आलाय.
यार, आमचं एवढं जबरदस्त लाईव्ह, सहाशे लोक लाईव्ह होते.
ओ हो, चालू झाले परत. चालू तर झालेलं आहे, पण अजून मेसेज आम्हाला काही दिसत नाहीये.
वायफायचा थोडासा इश्यू आहे वाटतं.
मेसेज नाही दिसत आहेत अजून आम्हाला.
शांताराम पाटील, तुमचे आम्हाला मेसेजेस दिसत नाहीयेत. ऍक्च्युली नेटवर्कचा, आमचा नेटवर्कचा काहीतरी इश्यू होत आहे, सारखा रिकनेक्टिंग दाखवत आहे.
आता मेसेज बंद झालेत.
हम्म जरा बंद करून चालू करतो मी, बंद करून चालू करतो.
तुमचे ऍक्च्युली मेसेज दिसत नाहीयेत आम्हाला.
थोडासा नेटवर्कचा इश्यू आहे.
पण मेसेज नाही दिसत आहेत.
नेटवर्कचा काहीतरी इश्यू आहे. नेमकं लाईव्ह येतानाच नेटवर्कचा काहीतरी इश्यू झालाय.
हे बंद करून आहे ना परत लाईव्ह चालू करा पाहिजे तर.
नाही येईल बहुतेक.
पण मग मेसेज नाही आले तर हे नाही होणार ना.
थोडासा नेटवर्कचा इश्यू होता, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला.
ऍक्च्युली तुमचे मेसेज आम्हाला दिसत नाहीयेत.
मेसेज दिसत नाही आणि कंटिन्यू रिकनेक्टिंग दाखवत आहे.
हम्म.
एकोणीस लोक ऑनलाईन आहेत.
आम्हाला मेसेजेस नाही दिसत आहेत तुमचे. इथे कुठेतरी हे करून बघा ना काहीतरी. काय प्रॉब्लेम झालाय का?
तुमचे मेसेज दिसत नाहीत, काहीतरी इश्यू आहे बहुतेक.
मला तर वाटतं हे करावं.
खूप जणांचे मेसेज येऊन गेलेले आहेत. माझ्या दुसऱ्या मोबाईलमध्ये मी चेक करतोय तर बऱ्याच जणांचे मेसेज दिसत आहेत, पण या मोबाईलमध्ये दिसत नाहीये. काहीतरी प्रॉब्लेम आहे बहुतेक. आम्ही परत दोन मिनिटांमध्ये परत लाईव्ह येतोय.
अं,